मागील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील नेत्यांनी भाजपच्या नेत्यांवर केलेला हल्लाबोल भाजपचे कार्यकर्ते अद्याप विसरलेले नाहीत. शिवाय महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवसेनेच्या खासदारांनी काँग्रेसच्या नेत्यांची केलेली स्तुती देखील भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलेली नाही. याची झलक आजच्या महायुतीच्या आढावा बैठकीत पाहायला मिळाली. hatkanagale चे विद्यमान खासदार dhairyasheel mane यांच्या उमेदवारीवर भाजप कार्यकर्त्यांनी नाराजी दर्शवली आहे. तर आज पुन्हा kolhapur आतील भाजपच्या कार्यकर्त्यांनी उघड उघड खासदार मंडलिक याच्यासमोर नाराजी व्यक्त केली. प्रचाराला भाजपचे कार्यकर्ते आणि गुणगान गाणार काँग्रेस नेत्यांचे, एकदा ठरलं की ठरलं. विरोधक म्हणजे विरोधकच. आता आपण शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादांचा गट महायुतीत एकत्र आहोत. मला आता या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना देखील सूचित करायचे आहे की आता आपण महायुतीत आहोत, त्यामुळे महायुतीतील नेत्यांचेच ऐकले पाहिजे. तुमची जुनी मैत्री वगैरे काही असेल तर विसरून जावा. आम्ही रक्ताचे पाणी करतोय. इथून पुढे महापालिका, विधानसभा, के डी सी, गोकुळ निवडणूक आहे. तिथे विरोधात आणि इकडे सोबत असले आता काय चालणार नाही. आता आर नाही तर पार. आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्हाला देखील सोन्याचे दिवस आले पाहिजेत, या शब्दात महेश जाधव यांनी बैठकीत सुनावले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.